भुसावळ नगरपालिकेच्या निवडणुका ज्या लागलेल्या आहे त्यामध्ये माझी पत्नी प्रभाग क्रमांक 7मधून उभी होती, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटातर्फे. त्यामध्ये आमचे जे जिल्हाध्यक्ष आहे उमेश नेमाडे, गद्दार उमेश नेमाडे, ह्या गद्दार उमेश नेमाडेने आम्हाला सांगितलं, तुम्ही नामनिर्देशनपत्र दाखल करा, AB form जे आहे ते आम्ही सर्व कॅन्डिडेटचे आम्ही जमा करून देऊ. आम्ही ह्या गद्दार उमेश नेमाडेच्या भरोश्यावरती राहिले, विश्वास ठेवला आणि गद्दार उमेश नेमाडेंनी आमचा विश्वासघात केला. आता विश्वासघात अशा प्रकारे केला की प्रीती मुकेश पाटील ह्या 8 नंबरमधून निवडणूक लढवणार होत्या, परंतु ऐनवेळी त्यांचं उमेदवारी तिकडनं कट झाली आणि 7 नंबरमध्ये त्यांना उमेदवारी मिळाली. त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. तिकडे माझ्या पत्नीचा विजय निश्चित होता.
आपल्या पत्नीचं नाव काय?
सारिका युवराज पाटील, प्रभाग क्रमांक 7 अ. त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आणि त्यांनी त्यांच्या मेवण्यांचा सपोर्ट घेतला, चंद्रशेखर अत्तरदेचा, आणि अत्तरदेंनी सावकारांचा सपोर्ट घेतला. सावकारांनी अजितदादा गटामध्ये असल्यामुळे मी सावकारांनी उमेश नेमाडेचा सपोर्ट घेतला आणि उमेश नेमाडेंनी AB फॉर्ममध्ये घोळ केला. घोळ अशा प्रकारे केला की सौ सारिका युवराज पाटील या नावाने AB form द्यायला पाहिजे होता, तरी की AB फॉर्मसाठी त्यांनी मला फोन केला की नामनिर्देशन पत्र जे दाखल केलं आहे त्याच्या पहिल्या पानाचा फोटो टाका, की मी टाकलाही समजा, ह्या माझ्याजवळ प्रूफ आहे त्याचं, मी त्याचं ह्या पानाचा फोटो टाकला त्यांना व्हॉट्सअपवरती. ह्या पानाचा त्यांना फोटो टाकल्यानंतरसुद्धा त्यांनी पाटील सारिका युवराज या नावाने न टाकता ह्याच नावाने त्यांनी फॉर्म पाठवला पाहिजे, तर त्यांनी पाटील युवराज पुंडलिक या नावाने AB form त्यांच्या हाताने सबमिट केला.
असे ते ह्या तिघं जणांनी संगनमत करून AB form चुकवला आणि माझा नामनिर्देशन पत्र, माझ्या पत्नीचं नामनिर्देशन पत्र त्या ठिकाणी अवैध ठरलं. अवैध ठरल्यामुळे
मग ते म्हणता की आम्ही आमची शीट बिनविरोध आहे, याबद्दल काय बोलणार?
बिनविरोध होऊ शकत नाही अजून, कारण निवडणूक प्रक्रिया पूर्ण पार पडलेली नाही. नोटाचं बटन जे आहे पब्लिक अजून दाबेल, त्यांना निवडणूक जोपर्यंत 3 डिसेंबरला निकाल लागेल तोपर्यंत ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रीती मुकेश पाटील आहेच. पब्लिक नोटाचं बटन दाबू शकते अजून, नोटा हे कायम आहे.
सर्टिफिकेट दिलं नाही त्यांना कलेक्टरने.
या संदर्भात तुम्ही पक्षश्रेष्ठींकडे तक्रार केलेली आहे का?
हो, केलेली आहे. आमच्या रवींद्र नाना पाटील जे आहे ते प्रदेश लेव्हलवरती आहे, त्यांना सांगितलेलं आहे आम्ही. अजितदादापर्यंत विषय गेला आहे. गद्दार उमेश नेमाडेवरती कारवाई 100% होईल.
यावर निवडणूक आयोगाच्या तुम्ही तक्रार केली आहे का?
निवडणूक आयोग.